खा भाकर, या कांदा फोडून खा. डोळ्यात जाईन चटणी, पाणी टाकून खा थोडं. भाकर का एक भाकर? हा खा तेवढी खा. पाणी टाकाय ना डोळ्यात जाईन चटणी. बाजार आणा म्हणलं तर बाजारला नाही गेलं. मला सवड नाही, मला सवड नाही. केस कापाय पैसे दिलेलं कुठे आहे कालचं?
दुकान बंद होतं.
हा दुकान बंद होतोय.
दुकान बंद.
मग माघारी का आलं? उशिरा आलं का लवकर आलं तर घरी? उशिरा किती उशिराला आलं घरी तुम्ही?
थोडा उशीर चालत आलो तुम्ही.
मग पैसे द्या की माझ्याकडे आता. ती पैसे नाहीत म्हणजे मग मला पैसे द्या, मी उद्या देईन तुम्हाला परत कटिंग करायला.
पैसे हरवले.
हा कस काय हरवलं?
हरवले पैसे. पैसे कुठं पडलं का नाही?
का दारवालीला दिलं?
नाही.
बघू ते पैसे मला पहिलं.
अगं हरवल्यात. नाही ना मला.
केस वाढ्यात मला केस कापाय पैसे, केस कापाय पैसे दिलत का? कशा पैसे दिलत? केस कापाय काय काय झालं ही जगाला?
पैसे हरवल्यात पैसे.
होय काय झालं या?
पैसे पैसे
केस केस कुठे ती? ही मोठ्याले केस झाले ही.
पैसे
हा रोजच पैसे हरवतात, रोजच पैसे हरवतात, 100 आणि 50 आणि.
पैसे हर
झाड हलवायचंय काय पैशाचं? हा झाड हलवायचंय?
आता उद्या कापीन मी.
उद्या कापीन मी, उद्या कापीन होय.
हा.
रोजच पैसे हरवतात. केस वाढल्यात मरणाची, ती दारूलाच जातय, दारूलाच जातय उठून सुटून. हरवलं पैसे. बारीक पोर काय काय 6 वर्षाचं बचाकनं.
आता कापीन उद्या.
कोणाला कापीन उद्या?
केस कापीन.
केस कापीन उद्या. तेल नाही कालवणाला, मसाला नाही, आता पाण्यात भाकर खायची बारी आली का नाही? ही 2 रुपये जपून ठेवायचं म्हणलं तर कळा ना, अजूनच हरवतोय पैसे. उठून सुटून लहान लेकरावानी करतोय का काय जून बाई येड्यावानी. वाईट वैताग आणलाय म्हातारीने, तर वैतागच आणलाय डांगरेने. या शिळ्या भाकरी, या काय शिळ्या भाकरी, औ या काय शिळ्या भाकरी. आता रोज गावात जायचं, रोज गावात जायचं, एक दिवस खाडं नाही जायचं. सकाळी 9 वाजता गेलं की बापू संध्याकाळी 6 वाजताच घरी, संध्याकाळी 7 वाजताच घरी. आता ह्या काय ह्या भाकरी, आता ह्या रोज भाकरी खायच्या मी. ह्या काय ह्या रोज भाकरी, ह्या काय ह्या भाकरी रोज खाऊन खाऊन आता मी मरायची. ह्या काय शिळ्या भाकरी आता ह्या टाकून तरी कशा द्यायच्या? आता ह्या वाळवून गुळात उकडून खाया घालते आता.
उकडून खाया घालते. कसं आहे, आपण ह्याच्या माग आहे, ही नाही आपल्या माग, ह्याच्या माग आपण आहे. आपण ही कष्ट केलं ना तर ही भाकर खाया मिळते. हो, आणि रोजच उठतंय आणि गावात जातंय. रानात काम करायचं म्हणलं की थांब थांब थोड्या वेळ, लगे आलो आता तो दोन वाप खुरप. हो, काय करावं, घ्यावा का हाणू हाणू तोंड सपा सपा आपलंच. सांगून तर ऐका ना. हा, खायच्यात का नाही ह्या भाकरी? का देव कुत्र्यांना टाकून आता ह्या कवा?
काही नाही.
आता हे वाळलं तुकडं आहेत ना, वाळलं तुकडं गुळात शिजवते गुळात, आणि मग खाया घालते. मग बघ कसं काय गुळात खाऊन आहे ना कामाला हाकालते. त्याशी पर्यास ना मी रोज खाते शिळी भाकर. हा, काय ढेकर दिलं, काय खाऊन आला तिकडून, काय खाल्लं?
पाणी पिलतो.
नुसत्या पाण्याचा ढेकर येते ना काय एवढं? पाण्याचा ढेकर येतात काय? हा, खाया बसलो तो दोन दोन तीन तीन चपात्या पुरत नाही तर. हो, हा, मी एकटी तरी कवर खाऊ बाय, रोजच खाते मी भाकरी. ती म्हणतात ना घरात लक्ष्मी असती, त्या लक्ष्मीला कधी नाराज करायची नाही, कधी दुखवायचं नाही, हा, कधी वाईट म्हणायचं नाही. ही लक्ष्मी रोजच भाकरी खाते शिळ्या, म्हणून टोपलं भरलंय हो का. मी लक्ष्मी आणि ह्या भाकरी खायच्या आणि ह्या मसुबा रोज गावात. हा, गाव बंद करावा, शेती करावा, काम करावं सकाळच्या पारी उन्हाच्या आधी तास दोन तास सावलीला बसावा, तेवढं नाही कळत होय. हा, जायचंय का नाही रानात? जा की उठून मग, जा उठून, मी भाकरी टाकते वाळायला.
जातो की.
ह्या इतकाला भाकरी जर अन्न पाणी टाकून द्यायचं म्हणलं किती माज द्यावं झालंय का नाही? हा, एक तर माणसाला भाकर भाकर करीत माणूस त्याच्या माग गहू पेरा, ज्वारी पेरा. हा, आता ह्या काय करते, उकाडं करते बरं का. गुळात उकाडं केलं ना, जिरी मोहरी टाकून चांगलं फोडणी द्यायची आणि गुळाला काय करायचं, उकळी येऊन द्यायची, चांगली गुळवणी करायची. आणि त्या गुळवणीत आहे ना हे तुकडं जर शिजवलं ना एकच नंबर उकाडलं लागतं. माझ्या आहे ना, माझ्या आई काय करायची, वरण करायची, वरण, आणि वरणात असलं उकाडं करून खाया घालायची. पोर असे पडून देत नव्हतं आम्ही बहीण भावंड. हो, आम्ही 10-12 बहीण भावंड, पण कधी एवढा तुकडा नाही वाया जाऊन दिला आम्ही भाकरीचा. आणि आता इतकाल्या भाकर शिळी खायची म्हणलं त्यांच्या नरड्यात टोच ती टाचा टाचा टाचा. हा, बरं रोजच कवर खायची शिळी भाकर बरं. एक दिवसच आहे काही टोपलं रोजच भरतंय, 2 दिवसाला टोपलं भरतंय, 2 दिवसाला टोपलं भरतंय.